पंतप्रधान नरेंद्र मोदी मालदीवच्या दौऱ्यावर असून आज ते मालदीवच्या साठाव्या स्वातंत्र्यदिन सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. मालदीवचे अध्यक्ष मुइझ्झू यांच्या निमंत्रणावरून पंतप्रधान यात सहभागी होतील. मोदी यांचा हा दौरा भारताच्या शेजारी प्रथम या धोरणाचं तसंच सागरी दूरदृष्टीचं महत्त्व अधोरेखित करतो. पंतप्रधानांनी आज मालदीवचे उपराष्ट्रपती हुसेन मोहम्मद लतीफ यांची भेट घेतली. याआधी मालदीव संसदेचे अध्यक्ष अब्दुल रहीम अब्दुल्ला यांच्याशीही त्यांनी चर्चा केली. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सन्मानार्थ काल रात्री मालदीवच्या राष्ट्राध्यक्षांनी स्नेहभोजनाचं आयोजन केलं होतं. उभय देश ग्लोबल साऊथमधले सहकारी आहेत. पायाभूत सुविधा किंवा क्षमता बांधणी मालदीवच्या विकासयात्रेत भारत एक खरा भागीदार आणि सहप्रवासी राहिला आहे, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले.